छत्रपती संभाजीनगर शहरासह राज्यभर प्रसिद्ध असलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरातील ओमचं खमंग दही धपाट या रेस्टॉरंटला खासदार भागवत कराड यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी येथील धपाट्याचा आस्वाद घेत धपाट्याचं कौतुक केलंय. तसेच या रेस्टॉरंटचे मालक एकनाथ गोपाळ यांना शुभेच्छा दिल्या आहे.
आपण दही धपाट्याचा आस्वाद घेतला, कसा वाटला?
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वसंतराव नाईक चौक येथे आज मी एम सी एनमध्ये गेले असताना त्या ठिकाणी नाश्ता म्हणून दही आणि धपाटे, मी त्यांना विचारलं हे कुठून आणले तुम्ही, घरचे आहेत का काय? तर त्यांनी सांगितलं गोपाळ नावाचे एक व्यक्ती आहेत, ते ते या शहरामध्ये आले, त्यांच्या इथे एक शॉप आहे म्हणून.
ओमचं खमंग दही धपाटा, ओमचं खमंग दही धपाटा, ओमचं खमंग दही धपाटा हा ब्रँड, हा ब्रँड आहे.
हां, ओम ओमचं खमंग दही धपाटं, हां, तर हा ब्रँड असल्यामुळे मी म्हणलं खूपच चांगलं आहे. तर त्यांनी म्हणले आपण भेट द्याल का, तर म्हणून आज मी इथे भेट द्यायला आलो. मी याचे मालक श्री गोपाळ एकनाथ गोपाळ आणि त्यांचे चिरंजीव यांचं मनापासून अभिनंदन करतो.
एक एक नंबर.
आणि त्यांनी ग्रामीण भागातले आहेत आणि ग्रामीण भागातली चव अत्यंत चांगल्या तऱ्हेने त्यांनी ठेवली, त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्याकडं एक पंचवीस लोकांची बसायची व्यवस्था आहे, पण लवकरच मोठं त्यांचं हॉटेल व्हावं अशी माझी शुभेच्छा. आणि काही कुठं अडचण आली तर मी तुमच्या पाठीशी.
काही जुन्या आठवणी ताज्या झाल्या का दही धपाटे खाताना?
येस येस, गाव ग्रामीण भागातली आठवण ताजी झाली.